नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता अनेकाने बंड्याला दारू पाजून प्राजक्ताच्या पार्टीमध्ये आणलेलं असतं आणि प्राजक्ताचा जो बर्थडे केक असतो तो सुद्धा तिने त्यालाच हॉलमध्ये घेऊन जायला सांगितलेलं असतं. त्याच्यामुळे बंडू हा नशेत असल्यामुळे त्याच्या हातातून तो केक पडतो आणि नयनतारा त्याच्यावरती चांगलीच भडकते, पण तिथे कमळी आल्यामुळे ती त्याला वाचवते. पण आता ऋषीमध्ये पडतो आणि कमळीची बाजू घेतो आणि म्हणतो, आई तू कमळीवर संतापू नको, त्यात तिची काहीही चूक नाही आहे. खरं तर बंड्यासुद्धा असा नाही आहे, पण त्याच्या बाबतीत काहीतरी चुकीचं घडलं आहे असं मला वाटतंय आणि म्हणून तो इथे अशा या अवस्थेत आलेला आहे. नयनताराला वाटतं ऋषी हा कमळीची सतत बाजू घेतो आणि आत्तासुद्धा तेच करतोय. आणि आज चक्क कमळी आपल्या घरात सगळीकडे अशी आपल्यासारखी वागत होती, म्हणजे आपलं घर असल्यासारखी वावरत होती. त्याच्यामुळे ऋषी आणि कमळी यांच्यात नक्कीच काहीतरी शिस्त आहे असं तिला वाटत असतं. तर सतीशला सांगत असते की सतीश, मला असं वाटतंय की कमळी ना ऋषीच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि मला भीती वाटते की ऋषी आणि कमळी यांचं नातं मैत्रीच्या पलीकडे जातं की काय. तेव्हा सतीश म्हणतो, असं काहीही होणार नाहीये, तू काहीही चुकीचे समज मनात आणू नको. आता नयनतारा म्हणते, नाही, मी आता काय करते ना तेच बघ. आता पार्टी झाल्यानंतर सगळ्यांसमोर ती एक अनाऊन्समेंट करते की ऋषी हा माझा मुलगा आहे, आपला बिझनेस कॉलेज उत्तमरित्या सांभाळत होतो, पण गरिबांना मदतसुद्धा करतो, गावाकडच्या लोकांना सपोर्टसुद्धा करतो. हे कमळीचंच उदाहरण घ्या ना, कमळी त्याची बेस्ट फ्रेंड झाली, ती गावाकडनं आली आहे, तिचं आणि आमचं स्टेटस मॅच पण होत नाही, तरीसुद्धा तो कमळीला नेहमी प्रोटेक्ट करतो, तिची मदत करतो. आणि म्हणूनच मला या दोघांचं मैत्रीचं नातं हे दुसऱ्या नात्यामध्ये रूपांतरित करायचं आहे. आता तिच्याकडे सगळे बघायला लागतात. ऋषी आणि कमळीला तर कळतच नसतं की नयनतारा काय बोलते. नयनतारा म्हणते, हो, मी आता कमळी आणि ऋषी यांचं नाताला वेगळं वळण देणार आहे, त्यांना वेगळ्या बंधनात अडकवणार आहे. माझा ऋषी हा कमळीला नेहमी प्रोटेक्ट करतो, त्याच्यामुळे कमळी आणि ऋषी यांच्यामध्ये भाऊ बहिणीचं नातं असलं पाहिजे असं मला वाटतं. असंही आता भाऊबीज झालीच आहे, त्याच्यामुळे कमळी तू आता ऋषीला ओवाळायचं आहे, त्याचं औक्षण करायचं आहे आणि ऋषी तू आपल्या बहिणीला चांगली ओवाळणीसुद्धा द्यायची आहे. आता ऋषी म्हणतो, मॉम मला हे पटत नाही आहे, मला मान्य आहे की कमळीला मी नेहमी प्रोटेक्ट करतो आणि आत्ताच नाही तर यापुढे पण मी तिला प्रोटेक्ट करत राहील, पण आमच्यामध्ये असं काही नातं असावं असं मला वाटत नाही. मला कुठल्याही नात्याच्या बंधनात अडकायचं नाही आहे, आमचं जे मैत्रीचं नातं आहे तेच मला टिकवून ठेवायचं आहे. तेवढ्यात नयनतारा म्हणते, नाही ऋषी, तुला आज माझं ऐकावंच लागेल. पण ऋषी काही नयनताराचं ऐकतच नाही आणि तिथून तो निघून जातो. त्याच्यामुळे नयनताराला आता खूपच वाईट वाटत असतं आणि भीतीही वाटत असते की कमळी आणि ऋषी यांच्यामध्ये प्रेम वगैरे तर होत नाही आहे ना, कमळी आपल्या घरची सून तर होत नाही आहे ना, त्याच्यामुळे तिला खूप भीती वाटत असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.